हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर काल मी व्हिडिओ पोस्ट केला, त्यामध्ये मी शेअर केलं होतं की आम्ही गार्डनमध्ये गेलो आणि त्याच्यानंतर ना आल्यावर इतकं थकल्यासारखं झालं की व्लॉग तर घेतलाच नाही. परत मग दुसऱ्या दिवशी आज सकाळी मी व्लॉग सुरुवात केलेला आहे आणि इतके भांड्यांचा पसारा होता, कारण कुठून थकून भागून आलं की आपल्याला ते कामं होतच नाही, माहिती नाही काय होते. खूप थकल्यासारखं वाटत होतं, कारण ना तिथे पूर्ण ट्रॅक होता, त्या ट्रॅकभर फिरलो आणि वरून ऊन पण होती, पण एक जायचं म्हणून गेलो आणि मग लगेच घरी आल्यावर इतका थकवा जाणवत होता की कामं होते तेवढे पण मी तसेच ठेवून दिले. बेसन पोळ्या बनवल्या, जेवण केलं आणि झोपली आणि लगेच आता दुसऱ्या दिवशी उठून डायरेक्ट स्वयंपाकाला लागणार होती. पण त्याआधी ना थोडंसं किचन वगैरे आवरलं की छान वाटते, म्हणजेच की आपल्यालाही कामं करायला एनर्जी येते आणि पटपट कामही करूशा वाटते. म्हणून ना रात्रीची जी काही भांडे होती ती पण मी आता घासून घेतले सगळ्यात आधी. चहा पाणी तर सकाळी झालेला होता, चहाचे सुद्धा भांडे पडलेले होते आणि जास्त भांडे जमा झाले की मग मागच्या साईडला न्यावं लागते आणि परत मग ते ऊन आणि तिथे पूर्ण भांड्यांचा पसारा घेऊन बसा. त्याच्यापेक्षा म्हटलं की हे जे भांडे आहे रात्रीचे ते पटकन घासते, झाडून घेते आणि त्याच्यानंतरच मग बाकीचं जे काही आहे ते करायला सुरुवात करते. तर सगळ्यात आधी मी झाडून घेतलं आणि आता इथे भांडेसुद्धा माझे मोस्ट ऑफ होत आलेले आहे. तर ना मी त्या दिवशी ना एक पोस्ट टाकली होती, तुम्हाला पोस्टचं नोटिफिकेशन येते की नाही येतं ते कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा मला, म्हणजेच की मी त्याच्यामध्ये काहीतरी सेटिंग वगैरे असेल तर ते बरोबर करेल. कारण मी त्या दिवशी पोस्ट टाकली आणि एकानेही त्याच्या खाली लाईक्स केल्या पण कमेंट एकानेही केलेलं नाही आहे. म्हणजेच की मी प्रश्न विचारला होता की तुम्हाला कुठल्या गोष्टीवर कंटेंटवर व्हिडिओ पाहिजे, पण कुणीच काहीच रिप्लाय केलेला नाही आहे. तर याच्यावरून मला असं वाटते की व्हिडिओ आत्ताच बंद करू का, हे चॅलेंज आत्ताच थांबवू का. पण कोणाकोणाच्या ज्या ताई आहेत खूप जुन्या आहेत, जुडलेल्या आहेत, त्यांच्या कमेंट वाचून ना खरंच छान वाटते की नाही त्या मोटिवेट करत आहे. तर असू द्या, आपण जेवढं चॅलेंज घेतलं तेवढं तरी परिपूर्ण करू आणि नंतर मग डिसिजन घेऊ. तर इथे ना रिदू जो आहे तो मँगो घेऊन आलेला होता आणि झाडाचा पडलेला होता. आमच्या घरी झाड आहे, तुम्हाला माहितीच आहे, क्वार्टरमध्ये समोरच्या साईडला झाड आहे. तर पाडाचा आंबा पडलेला होता, तो उचलून आणला आणि त्याला मग धुवून त्याचं तेल वगैरे काढून त्याला ते देऊन दिलं. तो छान एन्जॉय करत होता. आणि नंतर मी तुम्हाला भेटत आहे डायरेक्ट रात्री. बुधवार होता म्हणून मग यांचं घरी असलं की हे चालूच असते, हे आणू ते आणू, म्हणून मग चिकन 65चा पहिला विचार होता की पार्सल आणते. मग मीच विचार केला की माझी रेसिपीही तुमच्याशी शेअर करणं होते आणि तर तुम्हाला पहिल्यापासून माझं माहीतच आहे की घरी बनवलेलं कधीही चांगलं, म्हणून मग मी म्हटलं की घरीच बनवते ना थोडंफार ते खा आणि त्याच्यानंतर सोबत थोडंसं चिकन वेगळं आणा, त्याची मी बिर्याणी बनवून टाकते. म्हणजेच की माझा स्वयंपाकाचाही लोड वाचेल आणि घरच्या घरी खाणंही होईल. तसंही गरमीमध्ये ना कुठं बाहेर गेलं की ते तिकडून बाहेर वापस आलं ना घरी की कसं तरी होते आणि एकदम थकल्यासारखं. कालच मला चांगला अनुभव आलेला आहे गार्डनमध्ये गेल्याचा, थकवा तो जातच नव्हता. आणि आज होता माझा उन्हाळी वाळवणाचा शेवटचा दिवस, त्याच्यामुळे तर आणखीनच ते डबल लोड झाल्यासारखं वाटत होतं. आणि आमच्या घरी ना पाणी वगैरे मुलांनी सांडवलं की रिदूची अशी करामत ही नेहमी सुरू असते. तुमच्याही घरचे लेकरं असे करतात का? त्याला जर रागवलं, आता त्याचे पप्पा आले इथे रागवायसाठी, रागवल्याबरोबर त्याने ना पटकन पायदान घेतला आणि त्या पाण्यावर नेऊन टाक. इथून 15 दिवसाच्या आधी 8-10 व्हिडिओच्या पहिलेच मी बिर्याणीची रेसिपी तुमच्याशी शेअर केली, त्याच्यामुळे तेवढं काही डिटेलमध्ये आता इथे शेअर केलेलं नाही आहे. आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये मात्र मी करणार आहे, कारण तेवढंच माझं शॉर्टवर पण जास्त लक्ष आहे, कारण शॉर्ट खूप ग्रो होत आहे आणि तिथे सबस्क्रायबर पण छान गेन होत आहे, पण लॉंग व्हिडिओच्या बाबतीत तसं होत नाही आहे. तर खरंच मी खूप मनाने डिस्टर्ब आहे, करू की नको, म्हणजेच की जास्तही रेटून रेटून बोलण्यातही अर्थ नाही आहे, तुम्हालाही ते निगेटिव्हिटी वाटायला नको. तर इथे ना आता चिकन 65 बनवायला घेतलेलं आहे आणि ते बनवायसाठी ना ते डायरेक्ट कटिंग करून तिकडूनच मिळतात दुकानामध्येच, त्यांना सांगितलं की. आणि त्याच्यानंतर शॉर्ट व्हिडिओ मी हे केलेला आहे, अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितलं असेल तर याच्यामध्ये तोही क्रिएट केला. आणि त्याच्यानंतर बिर्याणीचं जे काही होतं ते पण मी मॅरिनेशन करून घेतलेलं आहे. दोन्हीही आपले बॅटर जे आहे बिर्याणीचं आणि 65चं दोन्हीही रेडी आहे. आणि आता मी इथे फ्राय करून घेणार आहे, कारण गरम गरम मुलांना दिलं किंवा यांनाही दिलं तर तेही आवडीने खाते, नाहीतर थंड होऊन पकोड्यासारखं कसं असते ते, तर थंड झाल्यावर खाण्यात तेवढी काही मजा नसते. म्हणून मग मी विचार केला की बिर्याणीचं नंतर भिजवते, ते बाजूला ठेवून देते, आधी हे तुम्हाला तळून देते, म्हणजे तुम्ही एन्जॉय करा, सोबत मी पण राहणारच. आणि असंच जे काही आहे ना ते चालू असते आमच्या घरी. हे नसले तर पूर्ण घरच पूर्ण सुनं सुनं वाटत असते, तुम्हाला तर माहीतच आहे. मी आणि दोन मुलं, आमचं ते रुटीनच ठरलेलं असते की सकाळी बनवायचं आणि रात्रीपर्यंत 2 टाईम मिळून मग ते काहीतरी छोटं मोठं असं स्नॅक्स टाईप बनवायचं, खायचं आणि राहायचं. प्रत्येकच पोलीसवाल्यांच्या घरी, फौजी वाईफच्या घरी ना हीच कंडिशन असते. तर आता तर खूपच क्रिटिकल कंडिशन झाली आहे की आपल्या ते युद्धाचं चालू आहे बॉर्डरवर, त्याच्यामुळे खूपच म्हणजे खूपच झालेलं आहे. आमचे तर नशिबाने घरी तरी आहे, पण ज्या CISF आहे किंवा मग मिलिटरीमध्ये आहे किंवा मग अदर फोर्समध्ये आहे, तर त्यांना कसं वाटत असेल. एकतर ते त्या ठिकाणी आहे आणि घरी काही बनवून खायचं म्हटलं तर तोंडात घासही जात नसेल. आता 8 दिवसानंतर थोडंसं वातावरण शांत झालं आहे, पण ते एक मनामध्ये वाटतेच की नको हे व्हायला, आणि झालं तरी किती ते नुकसान होते. जरी ते सिंदूर ऑपरेशन आहे, पण त्या सिंदूर वाचवण्याच्या पाठीमागे जे फौजी वाईफ आहे किंवा मग ते फौजी आहे त्यांचं कुटुंब किती उघड्यावर जाईल हाही एक मोठा प्रश्न आहे. तर इथे ना आता बिर्याणी तर बनवून झालेलीच होती माझी आणि ते शिजतपर्यंत 15 मिनटं तरी लागणार होते. आज मी साध्याच भाताची केली, म्हणजे घरचे जे तांदूळ आहे ना ते.
त्यानंतर विचार केला की भरपूर सारे भांडे जे आहे ते बेसिनमध्ये पडलेले असते, कारण ह्या ज्या काही गोष्टी आपण छोट्या छोट्या करतो ना, म्हणजे झटपट होते आणि पटकन छान चवीला लागते असं म्हणून खायसाठी आपण बनवतो आणि इतके सारे भांडे निघते ना की त्या भांड्यांचा मापच राहत नाही. म्हणून विचार केला की तिकडे जाऊन थंडी हवा खात बसण्यापेक्षा इथल्या इथेच पटकन मी भांडे पण घासून घेते, म्हणजेच की माझं कामही हलकं होईल आणि किचनही क्लीन होईल, कारण खाल्ल्यावर खूप जडपणा येत आहे मला तरी. त्याचं कारण म्हणजेच की स्मितूला आता आहे सुट्ट्या. मग मी विचार करते एक महिना थोडंसं निवांत असतोच आपण आणि नंतर स्कूल असल्यावर तर ते सगळ्या गोष्टी करून ठेवाव्या लागते. हा विचाराने ना मला थोडंसं येत आहे एक लेझीपणा, पण मी व्हिडिओचं जे काही चॅलेंज घेतलं आहे त्यासाठी ह्या गोष्टी मी परिपूर्ण करत आहे आणि करतही राहील. आज ना मला दिवसभर काहीच करणं झालं नाही, म्हणजे व्हिडिओ एडिट तर माझ्याकडून झालाच नव्हता, कारण मिरच्या वगैरे ना मागेच मी करून घेतल्या होत्या तिखटासाठी, पण त्या थोड्याशा कमी गेल्या, म्हणून मग आज पुन्हा ते काम जे आहे ते दिवसभर चाललं माझं आणि वरून ऊन होती. मग जेव्हा ते काम आटोपलं ना तेव्हा मोबाईल हातात घ्यावासाच वाटत नव्हता. म्हटलं आज रात्रीच्या वेळी मी व्हिडिओ अपलोड करेल, पण आजचा जो काही चौथा दिवस आहे तो अजिबात वाया जाऊ देणार नाही. कारण पूर्वी काय व्हायचं, असं व्हिडिओ तर आहे एडिट करून, मग आज काही शूट नाही केलं आहे ना, मग आपण उद्या अपलोड करू, मग उद्याचं ते परवावर जायचं, असं करत करत बरंचसं माझं लॉस झाला.
आज ना छान चिकन 65 आणि बिर्याणी बनवली, तरी पण बघा ओटा इतका क्लीन आहे ना, कारण मी काय केलं, शिजायला वेळ लागते कारण खूप वेळ घेते, म्हणून पटापटा पटापटा असं क्लिनिंग करून घेतलं, जेणेकरून आता जेवण झाल्यावर माझं जो काही वेळ आहे तोही वाचेल आणि कंटाळासुद्धा. बघा इकडं चालू आहे यांचं.
इथे ना या दोघांना पहिले जेवायला वाढून दिलं होतं आणि ते चारण्यामध्ये ना मला मदत करते घरी असले तर.
हाय, मगाशी चिकन 65 कसे झाले होते?
चांगली.
काय खाल्लं मगाशी?
Chicken 65.
Cut दाखव ना तुझा कट. बदमाश. अय निकी, निकी,
हे बघ, काय करू?
गुड जॉब म्हण रिदू, रिदू.
रितू, तू म्हण ना मम्मीला गुड जॉब म्हण लवकर, पहिलं गुड जॉब म्हण.
चांगलं.
या दोघांचं आटोपलं की मग सोबतच आम्हीही बसतो, पण चौघंही एकसोबत बसण्याचा प्रयत्न असतेच असते, कारण त्या दोघांचं पोट भरलं की मग आपणही छान गप्पा गोष्टी करत जेवू शकतो. तर रिदूला ना आता स्विमिंग क्लासला नेत नाही म्हणून त्याची ही धावपळ चाललेली असते घरी. टबमध्ये जाऊन तो बसत असतो आणि कॅमेरानं त्याला खूप समजायला लागलेला आहे की जेव्हा तो छान तयार होऊन राहतो ना तेव्हा तो बरोबर कॅमेऱ्यासमोर येतो. आणि तुम्ही आता बघितलंच असेल की जेव्हा तो टबमध्ये बसलेला होता ना, अजिबात त्याने चेहरासुद्धा दाखवला नाही. एवढे शार्प राहते कुठून हे छोटे मुलं हेच समजत नाही मला. आणि त्याच्यानंतर आलेलं होतं हे स्मितूसाठी बोलवलेलं पार्सल. तर खूप छान आहे हे. आता मुलांना मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी तर मला तरी वाटते की असे छोटे छोटे जे काही खेळणे आहे किंवा काहीही आहे ज्याच्यामध्ये मुलं गुंतून राहील, तर अशा गोष्टींना नेहमीच आपण आणायला पाहिजे मुलांसाठी, म्हणजेच की जेणेकरून ते मुलंही बिझी राहतील आणि मोबाईलपासून म्हणजेच की त्यांचा जो काही स्क्रीन टाईम आहे तो सुद्धा कमी होईल.
हे सुद्धा खेळायसाठी याच्यासोबत आलेले आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर मी लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तुम्ही परचेस करा. खूप छान आलाय बघा, इतकं मजबूत आहे छान असं, आणि फक्त आणि फक्त 211 मध्ये आहे. कशावरून?
फ्लिपकार्ट.
फ्लिपकार्टवरून. चला बाय.
तर हे बघा, आज होता माझा उन्हाळी वाळवणातील शेवटचा दिवस. मागेच मी करून ठेवल्या पण त्या कमी झाल्या, त्याच्यामुळे परत आणून ते करणं चालूच होतं. आणि आज ह्या उन्हाळी वाळवणाचा जो काही आहे त्याला मी बाय बाय केलेला आहे, कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टी करायला ना खरंच खूप वेळ लागते आणि खूप मेहनतही लागते. पण असं वाटतं की आपलेच
चार पैसेही वाचतील आणि जे काही आपलं घरगुती प्रोडक्ट आहे ओरिजिनल तेही आपल्याला मिळेल. तर हाच होता आजचा छोटासा व्लॉग. चला तर कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.